ठाणे जिल्ह्यातील माजिवडे येथील ग्रामीण शिक्षण संस्थेच्या इंग्लिश हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालयात वार्षिक स्नेहसंमेलन व पारितोषिक वितरण समारंभ मोठ्या उत्साहात संपन्न झाला. सोमवार दिनांक बावीस डिसेंबर रोजी सायंकाळी पाच ते आठ या वेळेत शाळेच्या भव्य पटांगणात हा कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक उपप्राचार्य शरदचंद्र भदाणे सर यांनी केले. प्रमुख पाहुणे म्हणून श्रीमती वृषाली राजे मॅडम, तिवारी सर, संस्थेचे विश्वस्त अध्यक्ष ॲडव्होकेट मधुकर पाटील सर, कार्यक्रमाचे अध्यक्ष व सचिव दीनानाथ ठोंबरे यांची उपस्थिती लाभली. मान्यवरांच्या हस्ते गुणवंत विद्यार्थ्यांना पारितोषिकांचे वितरण करण्यात आले. विविध सांस्कृतिक कार्यक्रमांनी स्नेहसंमेलनाची रंगत वाढवली. शाळेच्या उपक्रमाचे पालक व उपस्थितांनी कौतुक केले.
कार्यक्रमासाठी आलेल्या सर्व पाहुण्यांना धन्यवाद देतो मी. आणि आताच आमचे कनिष्ठ महाविद्यालयाचे उपाचार्य शरदचंद्र भदाणे सर आणि आमच्या ट्रस्टीचे अध्यक्ष श्री मधुकर पाटील साहेब यांनी आपल्याला बहुतेक माहिती दिलेली आहे. मी एवढंच सांगू इच्छितो की आत्ता जी ही आमची ग्रामीण शिक्षण संस्था आहे, ही पुढील वाटचालीसाठी नक्कीच पुढे वाटचाल चांगली करत आहे आणि याच्यापुढे आमची प्रगती होईल एवढं आश्वासन देतो.
Good evening to all of you. कनिष्ठ महाविद्यालयाच्या वार्षिक स्नेह संमेलन प्रसंगी आपणा सर्वांचे स्वागत. ग्रामीण शिक्षण संस्थेचे विश्वस्त अध्यक्ष ॲडव्होकेट मधुकर पाटील सर, कार्यकारी अध्यक्ष संदेश पाटील सर, सचिव श्री दीनानाथजी ठोंबरे, त्यांचं सर्व पदाधिकारी मंडळ हे ग्रामीण शिक्षण संस्थेमार्फत अनेक विद्यार्थ्यांना संधी देतं, ज्यामुळे त्यांच्या सुप्त गुणांना वाव मिळतील व पुढे भविष्यामध्ये ते प्रगती करू शकतात. प्रगतीच्या अनेक वाटा त्यांच्यासमोर उघड्या करून दिल्या आहेत. विद्यार्थ्यांसाठी अनेक सुविधा या नवीन सं नवीन संस्थेने व नवीन पदाधिकाऱ्यांनी अनेक विद्यार्थ्यांना उपलब्ध करून दिल्या. ग्रामीण शिक्षण संस्थेची यशाची ही वाटचाल अत्यंत वाखाणण्याजोगी आहे. Thank you.
वार्षिक स्नेह संमेलन कनिष्ठ महाविद्यालयाचं या ठिकाणी आयोजन झालेलं आहे. त्या निमित्ताने आम्ही आमच्या या ठिकाणी सर्व पाहुणे आलेले आहेत आणि त्या निमित्ताने आम्ही या ठिकाणी हा उत्साह साजरा क- या ठिकाणी करतोय. आमच्या या संस्था ही एकोणीसशे एकसष्ट सालापासूनची संस्था आहे आणि या संस्थेमध्ये आजपर्यंत बरेच गरीब आणि गरजू विद्यार्थ्यांना असे मोफत शिक्षण दिले जातं की ज्यांना या ठिकाणी ज्यांना निराधार आहेत आणि ज्यांच्याकडे पैसे नाही अशा विद्यार्थ्यांना या ठिकाणी त्यांना शिक्षण देऊन आणि त्यांना यशस्वी कसं करता येईल या यश या या अनुषंगाने त्यांना त्यांना यशस्वी करण्यासाठी हा प्रयत्न केला जातोय. आज आम्ही हा विचार केलेला आहे की आमची संस्था या पुढे प्रगतीपथावर कशी येईल आणि तर आम्ही या ठिकाणी असा मोठा निर्णय घेतलेला आहे की या स या संस्थेने की आता पुढच्या कालामध्ये आम्ही आता नवीन इन्फ्रास्ट्रक्चर उभं करणार आहोत आणि त्या माध्यमातून नवनवीन व्यावसायिक कोर्सेस इथे या ठिकाणी उपलब्ध करून, जसे की नर्सिंगचे आता सरांनी असंच सांगितलं, लॉ कॉलेज आणि अशा बी एम एस वगैरे अशा विविध व्यावसायिक कोर्सच्या माध्यमातून मुलांना नवनवीन प्रशिक्षण देऊन त्यांना पुढे कसं जाता येईल, त्यांच्या कलागुणांना कसं वाव देता येईल, हे या ठिकाणी आम्ही निश्चित प्रयत्न करू. आणि पुन्हा एकदा या वार्षिक स्नेहसंमेलनाबद्दल निमित्ताने आलेल्या सर्व विद्यार्थ्यांचं आणि पाहुण्यांचं मी या ठिकाणी आभार मानतो. धन्यवाद.